चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, मी सुधाकर पाटील, सामाजिक कार्यकर्ते, नांदवडे. या होणाऱ्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांच्याविषयी विरोधकाकडून नेरेटिव्ह सेट केलं जात आहे की त्यांच्याविषयी काही बोललं जात आहे, परंतु मी मतदारांना आवाहन करत आहे की गेली 5 वर्ष ते या मतदारसंघामध्ये कोणतेही पद नसताना तळमळीने गावोगावी, धनगरवाडे, वस्तीवर जाऊन पोचलेले आहेत. त्यांचं कार्य बघून विरोधकांची पायाखालची वाळू सरकलेली आहे. मतदारांना विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला त्यांची निशाणी पाण्याची टाकी आहे, त्याच्यासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने त्यांना विजयी होऊन या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील व्यक्तीला, उमेदवाराला आपण निवडून द्यावे, अशी मी कळकळीची विनंती सर्व मतदार, त्यांचे नातेवाईक, बंधू भगिनींना करत आहे.